हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. तर आजच्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि मी चाललेली आहे आता मंदिरात पूजा करायसाठी. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. हार छान केला.
स्वयंपाकाला ना आज पाय हे शिदा.
हे काय आहे? शिदा आहे का?
हा, तर आज नाही, उद्या. गावातले लोक धान्य आणून टाकते.
शिदा आणून टाकते. धा हां धान्य.
अन्नदान, शिद म्हणजे अन्नदान. अन्नदान.
तर आमच्याकडे याला शिद म्हणते. ज्यांना ज्यांना कोणा म्हणजे ज्यांची कोणाची इच्छा असली ते आणून टाकत असते. बघा, आलू कांद्यापासून मिरच्यापासून सगळं, टमाटर वगैरे जे काही आणायचं असेल ते, आणि मसाले वसाले तिखट विकट सगळं आणून टाकते. म्हणजेच तेवढं आपल्याकडून दान होऊन जाते. म्हणून मग असं महाप्रसाद वगैरे असला तर सर्वजण आपापल्या स्वइच्छेनुसार जे असेल ते थोडं का असे ना शिदा आणतात. तर चला, आतमध्ये पूजा चालू आहे एक. तर ते पूजा झाल्याच्या नंतर आम्ही पूजा करायला बसू. त्यांची पूजा झाल्याच्या नंतर.
सुपारी घेऊन गेले एक रुपया.
मंदिरातून आलो आम्ही. मंदिरात गेली होती लाईट, त्याच्यामुळे काही शूट नाही केलं. आणि सध्या गोंधळ गोंधळ सुरू आहे.
नाही, मी घड्याळ नाही पाहू दिली मावशी.
कोणाची घड्याळ दिसत आहे, कोणाचा रुमाल नाही दिसत आहे, कोणाचं काही दिसत नाही. आमच्या बाबाचा तर रुमालही नाही दिसत आहे ना घड्याळ नाही दिसत आहे.
नाही, रुमाल दिला मी त्यांना.
दिला का? तर आता करते मी मस्त आंबट बेसन. स्वयंपाकाची सोय लावावी लागेल, कारण की भूक लागलेली आहे आणि आज नाश्ता काहीच नाही केला. कारण नाश्त्याच्या भानगडीत पडलं तर जास्त भांडे घासायला लागते. एक तर आमच्या तिघींचे हात गेलेले आहे कामातून.
आई तुम्ही कपडे नका धुऊ नाही, धुतो ना मी.
आई मोबाईल सुरू आहे म्हणून पा.
कपडे धुवत होती मी, गंमत केली तुमची.
आई
पाहिलं मला सासूबाई का म्हणते बा, का तू मला चिडा चालव का का तू या हाताने घेऊन बसली का म्हणून.
आई व्हिडिओ सुरू आहे म्हणून आहे. आई व्हिडिओ सुरू आहे ना म्हणून आहे.
बस आजच्या दिवस कपडे धुतले त्याने, त्याचे कपडे धुणारच नाही का मी कधी? आ
नाही पण इथं असल्यावर त्यात धुते ना कपडे,
त्याचीच साडी धुते फक्त त्या, बाकीचे कपडे आमचे.
म्हणजे आपले धुतले पाहिजे का त्यांनी कपडे?
मग माझे धुते ते कपडे कधी कधी, असं म्हणत नाही मी, धुतात ते कपडे माझे कधी.
हम्म. आमचे कपडे आमची वॉशिंग मशीनच धुते बा, कारण आमच्या हातात जोर नाही आहे काही.
नाही तू मगाशी मला मालिश करून दिली ना तर हाताला व्यवस्थित वाटत आहे, म्हणून मी थोडीशी म्हणजे
मग माझी मालिश करून देजा ट्यूब आल्यावर थोडीशी.
हो
का माहीत आमच्या तिघींचे पण हात गेले उजवेच हात. आई तुमचा कोणता हात दुखते आई? आजी
त्याचा नाही दुखत, ते महादेवाची सेवा,
तुमचं काहीच नाही दुखत? अगं बाई,
ते महादेवाची सेवा करून राहिले महिना दोन महिने झाले, त्याचे महादेवानं हात चांगला केला.
हो का?
आपल्याला राहा लागेल इथं, आपण चांगलं करून घेऊ.
आम्हाला इथेच राहायला यावं लागल सेवेसाठी, कारण आमच्या तब्येती जरा जास्तच अशा तशा आहे.
त्यांची चांगली झाली महिनाभर राहून.
बेसन कुठे आहे आई?
त्याला तुझा
बेसन कुठे आहे आई? आ बेसन असं नका सांगू, कोणत्या डब्यात आहे का?
काय फ्रीजर चालूच आहे. ते नेमकं सांगता येत नाही ना कोणत्या डब्यात आहे म्हणून, शोधा लागते त्याला.
ओल्या हात लावू नका डब्याला.
याच्यातच आहे बेसन,
ठीक आहे बघते मी.
शोधा लागते.
कमी आहे बाबा याच्यात. तीन चमचे घालून घाल परवडत नाही.
पहिलं फ्रीजमध्ये ठेवून देशील.
फ्रीज आहे का?
कपाटात कपाटात.
हो, मी एक वेळा पावडरचा डब्बा नाही का फ्रीजमध्ये ठेवला होता.
मोठे बाबाच्या घरी जर गेलो ना बरोबर नाश्ता भेटते, मोठे काही ना काही देतेच.
हो
आणि खाऊन घे पोट्टे, खाऊन घे पटकन, काही नाही असं तिकडे कमी जास्त खाऊन घे म्हणते पटकन.
हा,
हाच तवा आहे ना इथं पोळ्या करायसाठी,
दांडीचा होता ना.
दांडीचा आहे वाटते ना.
आमचे इथले गंज आहेत चुलीवरचे. आजी सांगते.
आजीन दिले.
कोणच्या आजी?
आपल्या आजी, आपल्या आजी.
कणकण लागत आहे सगळे.
काऊन ग? काऊन ग?
आता त्याला एक खाऊ दिला, नंतर पाच खातो. मी छान मस्त असं बेसन केलेलं आहे आंबट आणि मस्त अशी पोळी केलेली आहे. तर छान असं जेवण करा, पुढे वगैरे खाऊ नका.
जेवण गेल्यावर
बघीन
जेवण केल्यावर ये जेवण
हो, पुढे खायचे नाही,
जेवण गेल्यावर.
जेवण केल्यावर नाही कधीच नाही. आई पुढे नका घेऊन देऊ मला कोणीच. हे बापा देवा, थकलो आम्ही. आज काही कामं नव्हते तरी थकून गेलो. म्हणजे ताई आपण किती काळं काळं दिसत आहे.
हम्म.
हा
हम्म.
काळं काळं दिसत आहे ना कॅमेरा बसली. दोन दिवसात आम्हाला गावाचा रंग आला. दोन दिवस पूर्ण व्हायचेच आहे तरी. असं जेवण खावण झालं मस्त. आंबट बेसन बनवलं होतं, पोळ्या आणि या उपवासवाल्यांसाठी काय म्हणतात उसळ, अजून बस एवढंच होतं. ताक तडका दिला होता काकूंनी, उसळ केलं होतं त्यांनी, पोळ्या टाकल्या होत्या, बेसन केलं. असं आम्ही मिळून मिळून केलं, मिळून मिळून खाल्लं आणि मिळून मिळून आता झोपतो. थोडा वेळ लेटतो म्हणजे थोडंसं बरं वाटते, कारण इथे कसं थोडंसं सकाळीच लवकर उठायला लागतं ना, त्याच्यामुळे. एवढं काही लवकर नाही उठत म्हणा, आमच्या आईच उठते लवकर, आम्ही उठतो थोडंसं आरामात, पण तरी घरच्यापेक्षा लवकर उठतो. चला मग आता आम्ही आराम करतो थोडा वेळ आणि मग भेटतो. आज तर तसं काही आहे नाही, कारण आजचा दिवस खालीच असतो. उद्याचा दिवस उद्या आहे गडबड सगळ्यात जास्त धावपळ. उद्या सकाळी लवकर उठा लागणार ना. हां हो,
उद्या सर्वात जास्त गोंधळ गोंधळ.
गोंधळ. उद्या सकाळी लवकर उठा लागणार आपल्याला. आज नाही उठलो पण उद्या सकाळी लवकर उठा लागणार. असं आहे आमच्या समूला ताप आला, तर पुन्हा तो मस्त चिडचिड करत आहे आज. तर चांगला खेळला दोन दिवस, काल मस्त खेळला, आज खूप चिडचिड करून राहिला तो. चला तर मग आता मी आराम करतो आणि मगच भेटू. काय ते नंतर भजन वगैरे जे काही आहे ते. हो भजन राहील ना आज एखादी रात्री राहीन, रात्रीचं भजन राहील.
हम्म, रात्री भजन
कोणाचं आहे तर माहीत नाही. काल आमच्या काकूच्या ग्रुपचं होतं, उद्या आज कोणचा ग्रुप आहे तर माहीत नाही, नंतर माहीत पडेल. बाय. ताप आला का मग तुला? ताप आला का मग सोनूला? माझ्या सोनूच्या काका आला बापा आमच्या.
तुला बाहेर नाही का करू, मग संध्याकाळी संध्याकाळी निघतो बाहेर, आता नको निघू, आता नाही निघू मा, ऊन आहे ना, आता नाही जाऊ बाहेर, ऊन आहे चालू.
आता नाही जाऊ बाहेर, ऊन आहे मा सोनू.
हे आमच्या मॅडमनं बंद केला.
मी झाडून राहिली ना त्याच्यामुळे. आता
कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे.
हळूहळू हळूहळू आमच्या इच्छा कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. इकडे बुंदा करणे चालू आहे. आता बुंद्याला सुरुवात केलेली आहे इथे.
माझ्या
आमचे अवतार काही असे झालेले आहे, कारण आमच्या पिल्लूला एवढा ताप आला त्याच्यामुळे आम्ही एक टेन्शनमध्ये आलो होतो. आहे ना मग पिल्लू, आमच्यापेक्षा ज्याची मम्मी जास्त टेन्शनमध्ये आली आहे. काय करता मारणार मग. आमच्या मुली आज आज त्यांचं पावनपण जे आहे ते त्यांच्या आमच्या लहान काकू आहे ना त्यांच्याकडे. सकाळी तिकडे जेवल्या मस्त, आता तिथे झोपूनच आहे. आजचं पूर्ण पावनपण त्यांनी तिकडे करून घेतलं आणि अजून यायचंच आहे, उठायचंच आहे म्हणे झोपेतच. आता थोड्या वेळात जाऊ आम्ही त्यांना उठवासाठी.
रात्री जागरण करायचं.
हो, नाहीतर मग रात्री मस्त मस्त्या करते. कालच्या व्हिडिओ पाहिलंच, मस्त मस्त्या करते आणि त्यांच्यासोबत हा मस्त्या करते मस्त.
चल अंगण तू आणि तिकडून नाही करत, बाहेर वेगळा आणि बाहेरचा फडा समय बसते तिथं.
का माहिती, माहिती नाही मला.
पडदा थोडासा इकडे करून दे फक्त, बाहेर नको करू दे.
मी नवीन नवीन आहे ना सध्या, नवीन नवीन सून वायरी आहे मी, मला माहीत नाही बाहेरचा फडा आतला फडा.
चालू आता आहे ना,
कालच झालं माझं लग्न, आज सत्यनारायणची पूजा आहे
कुठे आहे? म्हणून बुंदा काढणं चालू आहे वाटते.
म्हणून बुंदा काढणे चालू आहे. नवीन मॅरिड कपल आहे आम्ही. माझे मिस्टर पण काल लग्नात नव्हते, पण आज आले कथेला, त्याच्यात मी खूप खुश आहे.
हम्म. पण माझे मिस्टर कथेला नाही आहे आज.
कथेला नाही आहे, येऊन जाईल ना. आम्ही राहिलो मस्त बाहेर झाडझूड करत, चुगल्या करत, <laughs> एकमेकीसोबत भांडण करत. आणि माहीत आहे का आमचा कुकरच गुबडी लागला भाताचा.
थोडा
माहीत नाही भात किती जड आणि किती नाही. तर कोण काय म्हणते, एक तर आमचा आचारी नाही का, का म्हणत होता,
बता देना गुजर गए करके.
हां अगर हमको फोन नहीं, मान लीजिए हमको अगर कोई फोन आया तो बता देना.
ही कोणती पद्धत आहे चप्पल काढून बोलण्याची?
अरे मला असा पाय ठेवायची हे
सांशी कुठे आहे का का पकडून चहा आधी का सर्वांना?
<laughs> का माहीत का पकडलं.
पोटात हा पकड घ्या.
तर हां, आचारीची गोष्ट काढली. आचारी म्हणे आमचा, मान लीजिए हमको अगर कोई फोन आया तो उनको बता देना कि मैं बहुत दूर चला गया हूँ. मी म्हटलं त्यांना टेन्शन नका घेऊ, मैं ब बोल दूंगी कि वो चल बसे करके या गुजर गए करके. है ना? हसायला नाही आलं तुम्हाला? जो कसे सांगायचे का लोकायला गुदगुल्या लावून हसवायचं?
तो व्यक्ती हसला पाहिजे. मी तर हसलीच मगाशी सांगितल्यावर.
नाही, पण असं गुदगुल्या लावून हसून द्यायचं. तुम्हाला पण लावतो गुदगुल्या. आता का करायचं? भाजी.
भाजी कर तू, मी कणिक भिजवतो.
ठीक आहे.
नजर नको लावू बाबा, आधीच माझ्या पोराला नजर लागली. या चहा पाला, चहा प्यायची वेळ झालेली आहे. सर्व यूट्यूब चॅनलवाले जे कोणी बघत असेल व्हिडिओ,
एकट्या चहा पिते पा. ते सगळेजण चहा प्यायला या.
सगळेजण चहा प्यायला या आमच्याकडे.
तोपर्यंत चाय बेकार होऊन जाईल जोपर्यंत मी पान आली वेळ तो गंजीमध्ये नाही का त्याचं पनीर बनून जाईल.
तो तसाच गंज ठेवणार आहे मी स्पेशली.
एवढा चांगला चहा पिऊ घाला काजी माझ्या यू सब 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 सबस्क्रायबरला.
नाही, मी जेवण देईन त्यांनी जर आले तर.
हो का, जेवण देणार म्हणते. हा, पटापट सबस्क्राईब करून द्या. इतकं छान जेवण बनवते त्या, टेस्टी. तुम्हाला असा मोका डब
जास्त शानपण नको करू आता. दे नाही ते तिथं येऊन का पाठीवर.
डबल भेटणार नाही. पटापट सबस्क्राईब करून द्या. चला, आम्ही का करू आता? पालक शिजू शिजू घालतो मी. मेरा स्टँड किधर है? स्टँड.
अरे बाबा, समोरच्या धाव लागली ना, पूर्ण असं पुसून काढलं त्याने.
हे काय होय मग? हे काय
हे इले विचारा तुमच्या सुनबाईला.
काजी बाबा, ते मिश्राजीसाठी आणले, राहू द्या.
हे काय राहिले काऊन?
मिश्राजीसाठी आणले, त्यांना आहेर द्यायचा आहे.
कोणते? नाही नाही, हे काऊन कसं काढलं काऊन?
मिश्राजीला आहेर द्यायचा आहे. कसे बोलता तुम्ही, कसे करता? एक तर मिश्राजी चल बसे व पांढरेच कपडे द्यायला. गुजर गेल्यावर पांढरेच कपडे द्यायला लागेल ना. पांढरे कपडे ना सोय लावून ठेवली आम्ही.
वरची खालची, वरची नाही खालची.
खालची वर तर तो बिचारा आता कसं गरमी होते ना.
तसंच नाही आला.
खालचं टाकलं तरी लय. अरे देवा, याच्या अंदरच दादाला आणायला लावा.
उद्या सकाळी आणायला लावा लागेल.
नाही पण पाहुणे कोणी येणारच आणि त्यांना सांगून देता. देवा,
तो पण तेल तसंच ठेवायचं का?
नाही वाचे.
तो पण तसंच
पहिलेच वाचून राहिला त्याचा. बरं, आमचा आचारी तिकडं बुंदा बनून राहायला लागन तो.
दाखवून द्या त्याले.
आमचा आचारी दाखवतो. हा, जुने कपडे आईलाच विचारत आहे, आम्ही नवीन आहो.
जुने कपडे. हो, तर इकडं आहे म्हणते कोमल वहिनीला माहिती आहे.
कोमल वहिनी तुम्हाला विचाराल ते, तुम्ही मोठ्या आता घरातल्या थोड्याशा आहे, जबाबदारी उचलत जा अशा.
त्याच्या गंधाचा फायदा हा चटका लागला. गंधाचा चटका लागला.
तेव्हा आमचा आचारी बघितला, आचारी आहे तिकडं कसाही असला तरी स्वयंपाक एक नंबर बनवतो. चांगला आहे बिचारा, साधा सुद्धा. पालक पालक लावून देतो.
ओळखी का रे मसाला दुसऱ्यासाठी?
पसारा खूप झालेला आहे, ओट्यावर खूप जास्त पसारा झाला आहे.
ते ओळखी
ते चिल्लव नको.
लावू नका तुम्ही बाबा.
आई डाळ भाजी कशात करावं लागत नाही,
गंज घे ना मोठावाला.
ते बा कुकर आहे खाली, तो मोठा कुकर आहे जाडावाला.
याच्यात मग पालक शिजू घालून.
हे जमलं कुकर, तो जाडावाला कुकर आहे ना, त्यात होते डाळ भाजी. तो वरचा.
मुद्दामून पहा त्याच्यासमोर कुकर खोलून राहिला, आता फक्त खोल खोल केलं, खोलला नाही.
अरे नाही जळला भात. बदमाश आहे पोट्टी.
अशी आहे माझी जाऊ, अशी आहे.
अ मला कुकर थंडा दिसला म्हणून त्याच्यासोबत बसतो मी आता. आता तू उठतच नाही, तू भिजव तू कणिक नाही टाक पोळ्या. आता सकाळी टाकला मी ना पोळ्या.
मी का सकाळी एवढ्याशा पोळ्या टाकायला लागल्या म्हणलं.
अ एवढ्या नाही, तो त्या पूर्ण याच्याभर पोळ्या टाकल्या मी.
पा पा कशा भांडते, पा कशा भांडते माझ्यासोबत.
नाही माझी सासूबाई जाणार येण्यापर्यंत हात लावत जाईल मी थोडा थोडा.
काय सगळे हत्तीचे दाखवाचे दात वेगळे, चावाचे वेगळे, असं असते ते. असं काम आहे. चाल बाबा. पण तुम्हाला खरं सांगू का, मला नाही का माझ्या हाताने जे कामं जमत नाही ते माझी जाऊबाई मला करूच नाही देत बिलकुल. तुम्हाला भाजीच करायला लावते.
करतच नाही मी आता.
नाही नाही करायला लावते मला सगळं, म्हणजे करायला लावते मला नाही, पोळ्या नाही टाकू देत, कणिक नाही भिजू देत, फक्त वरण भात असे छोटे छोटे नाजूकसे असे कामं करून घेते.
पण मी आज काहीच करणार नाही, आज सर्व तेच करणार आहे. मी सकाळी पोळ्या टाकल्या होत्या, तिचा हात दुखत होता तर. आता मी नाही, आता माझा खूपच हे दोन्ही हातच घेऊन बसणार आहे मी.
एक काम करा ना, पूर्ण बांधून देतो मी पांढऱ्या कपडे आणि बांधून ठेवून द्या असे वर अटकून. काही खरं नाही बाबा. आता आमच्या काकू आल्या, तर काकू आम्हाला कणिक भिजून देणार, पोळ्या टाकणार.
काकू
काकू टाकणार ना काकू?
काकू तुम्ही
तसे आमच्या सुनांची खूप कदर करतात त्या.
आम्ही पोळ्या टाकतो आम्ही दोघी जणी.
का
पटकन वेळ जर म्हटलं की तर वेळ होऊन जाईल नाही ना.
नाही जे मोठे
तुम्ही तुमचे डबल देऊन देऊन
किती वाजता किती वाजता लागणार आहे तुम्ही?
नाही नाही, तुम्ही इथं आता तसंच आठ वाजता लावलं ठरलं आहे, होईलच आठ वाजता.
नऊ वाजूनच का?
नाही, आठ वाजूनच, आठ वाजता चालू होईल आमचं.
बलक पलक काय करते ग?
तुमचं इंट्रोडक्शन द्या आमच्या व्हिडिओला.
हो का?
त्या आमच्या मोठ्याही आहे, या या आमच्या घराण्याच्या मोठ्याही आहे,
हो, चांगली चांगली.
म्हशीवर बसली.
लाडाच्या सासूबाई.
हो का? या लाडाची सूनबाई.
म्हशीवर बसली काय?
ते सुनबाई सुनबाई
हे छान, हे पण लाडाची आहे, ही पण लाडाची
नाही
मला राग आला यांचा.
सूनबाई. ही पण छान आहे, ही पण छान आहे.
मोठे लाड करून घे द्यायचा.
हो.
नाही मोठे, माझा त्या दिवशीच लाड केला, संक्रांतीच्या दिवशी आली होती मोठे मी, तेव्हाच लाड केला माझा.
हो हो बाई, हो. उद्या देईन मी तुम्हाला हळदी कुंकू आता.
तर झाला आमचा स्वयंपाक वगैरे सर्व काही झालं, आवरून पण झालं. इथे कच्चं भरीत करणार आहे मस्त, इथे घोळाना करणार आहे, मेथीची भाजी केली, कढी होती, त्याच कढीला तडका दिला कारण कडची कालची कढी नाही का खूप जास्त आंबट झाली होती, म्हणून तर तीच कढी आहे. तर त्यालाच आईने थोडंसं काहीतरी बेसन वगैरे लावून ते करून घेतलं. भात आहे, डाळभाजी आणि हे घोळाना आणि भरीत. तर एवढं सर्व काही झालेलं आहे. आता चालली आहे मी मंदिरात.
ये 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 ना.
मैं आज जाऊन करते.
आज ब्लॉग ज्ञानू एंड करणार. हां.
नाही. अरे मला दिसू दे ना.
दोघी जणी.
आता ढक्कल ढुक्कल नको करू.
तर
हाय गाईज,
ए मला नको घेऊ त्याच्यात आता.
हाय गाईज.
तर भजन वगैरे झाले आताच, भजन झाले. आता बसले आहे आमची भजन मंडळी बाहेर, म्हणजे घरचे वगैरे सर्वजण बाहेर बसलेले आहे. आई बाबा, पुन्हा इकडले काका काकू, पुन्हा इकडले काका काकू, इकडले काका काकू, फक्त आम्हीच काकू घरी आहे.
जगात.
तर आमचे पोरं आहे ना लहान आहे, त्यांचे पोरं मोठे झाले, ते जाऊ द्या. तर भजन वगैरे झाले. आता वाजलेले आहे बारा. मी अकरा म्हणत होती पण बारा वाजले.
बारा बारा
बारा वाजले तर आम्हाला उठायचं आहे उद्या सकाळीच लवकर. त्याच्यामुळे आता मी झोप.
म्हणजे लग्नाला जायचंय, लग्नाला लग्नाला जायचंय ताई.
आपल्या इचा आ अहो अहो ताई, तुम्ही हिच्या गोष्टीत नका येऊ ताई. ते का म्हणते ताई लग्नाला जात आहे ताई म्हणते. दादा लोक, मी काय म्हणत आहे, दादा लोक पण व्हिडिओ पाहते म्हणलं आपले.
ओ दादा म्हणा सर्वांना, ओ दादा सर्वजण लग्न.
ओ दादा, ओ दादा, ओ ताई, उद्या आम्हाला लग्नाला नाही जायचं आहे. उद्या आम्हाला आमच्याच घरचा कार्यक्रम पार पाडायचा आहे.
हो,
तर उद्या लग्न पण आहे, इंगळकरच्याच घरचं लग्न आहे.
आम्हीच इनर आहे.
आम्ही नाही बा.
ए तुम्ही आहे ना. हे देवडी, हे देवडी आहे, हे
<laughs>
हे देवडीकर आहे म्हणा, आम्ही वर्धेकर म्हणा.
देवडी आहे, हे देवडी. आम्ही हळदीकर, हे देवडीकर.
हे देवडीकर.
तर आम्ही लवकरच वर्धेकर बनण्याचा प्रयत्न करू. सध्या आम्ही खरंगणाकर आहे.
हा आम्ही सध्या खरांगणकर आहे.
हे ब्लॉग पण
आई तू मोबाईल दाखव थोडासा.
तू बांधला का स्कूलला?
हो, तिथे ठेवलाय ना याच्यात टोपली कुठे ठेवला ना?
लालवाला.
हो द्या आजीला.
बरं झोपा बारा वाजले.
नानू माझ्या माझ्या तोंडावर थुकली.
खाऊन मा एवढा एवढा होतो खाऊन एवढा बाबा.
मी तोंडावर थुकली का? हो.
ते लाप्पाला दाखव ना थोडं चेहरा त्याच्या
नाही, तिथं पाणी पडलं कसं का?
हम्म. अगं ते तिथं बोलताना नाही का थुकच उडते.
त्याच्या हाताने काय झालं माहिती? दावडा हाताने साव हे करून राहिला तो.
थांब शानू, खाली उठ ना, मला एंड करत आहे व्हिडिओ. पिल्लू ये, सगळ्यांना बाय करू आपण. समू समू.
आई तो भोंगा दाखव तिथे राहून. भोंगा दाखव म्हटलं.
मच्छर
समू.
Bye tata good bye.
समू, ए समू, बाय कर, बाय बाय बाय.
थांब थांब, हे बोलते मला उचलते त्याले.
ते मोठे उचलते ते उठली सुटली का उचलते, उठली सुटली का उचलते.
हम्म बाय कर, बाय बाय.
थांब ना, कशी जानू.
थांब ना ग, बाय करू दे ना त्याला.
हा, बाय कर.
बाय कर, बाय कर, बाय.
Bye, good night.
माझ्या मम्मीला.
चला तर आम्ही आमच्या ब्लॉगला इथेच एंड करतो.
Good night.
भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आणि आपल्या झोपाच्या आधी स- सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. झोपतो झोपतो, हे केस ओढते माझी. जाऊ पा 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 पा.